नमस्कार मित्रांनो, सकाळी उठलो आणि ठरवलं की आज मिरचीचं रोप आणायचं. आमच्या फाट्यावर गेलो तेवढ्यात पाऊस सुरू झाला. थोडा वेळ छत्रीत थांबलो. पाऊस थांबताच लगेच बस पकडली. बसने साधारण 3 किलोमीटर परदेशवाडी या ठिकाणी गेलो. तिथे आहे श्री सिद्ध भैरवनाथ हायटेक नर्सरी. बसस्टॉपवरतून थोडंसं मागे 5 मिनटं अंतर चालावं लागतं. तिथे पोचलो तर खूप वेगवेगळ्या प्रकारची रोपं होती. मी मला पाहिजे ते हे मिरचीचं रोप घेतलं आणि आमच्या शेताकडे परत निघालो. त्यांनी मला ते रोप छान पॅक करून दिलं होतं. शेतावर आल्यावर रोप पिशवीतून बाहेर काढलं आणि त्यातली पूर्ण झाडं मोजली. त्यात टोटल 126 झाडं होती. मग मी आणि माझ्या घरच्यांनी रोपं लावायला थोडी जमीन खणली. जमीन खणून वाफे तयार करून ही झाडं त्या वाफ्यांमध्ये लावायची होती. हे आमचं झाप आणि ही वरती दिसणारी कवदारीची झाडे आहेत. मिरचीची झाडे लावताना लेंडीखत वापरलं होतं. जिथे झाड लावायचं तिथं लेंडीखत टाकून आणि मग त्यावर झाड लावलं. अशा प्रकारे सगळ्या वाफ्यांमध्ये थोडा थोडा लेंडीखत टाकून मी एक एक झाड प्रत्येक ठिकाणी टाकत गेलो आणि मग माझ्या घरच्यांनी ते सगळे झाडं लावायचं काम चालू केलं. अशा प्रकारे सगळे झाडं लावून झाली आणि थोडी झाडं उरली होती, त्यासाठी आम्ही परत थोडेसे वाफे बनवायला चालू केले. आणि हे तुम्ही आता जे बघताय ते केळीला लागलेले केळफुल आहे. या केळफुलाची भाजी तुम्ही कधी खाल्ली आहे का, तर हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे आता समोर जे दिसतंय ते रान केळफुल आहे. हे फक्त रानात दिसतं. सकाळचं कामावरून मग आज शेळ्या चारण्याची वेळ माझ्यावर आली होती. शेतात आवणी चालू असल्यामुळे आत्ता शेळ्यांची जबाबदारी आजची माझ्यावर होती. शेळ्या चरायला गेलं की आमचा खंडू म्हणजे आमचा कुत्रा हा कायम सोबतच असतो. तोही प्रत्येक ठिकाणी मदत करत असतो. वेळ होता तर बोललो कॅमेरा स्वतःकडेही फिरवावा. हातामध्ये कोयता आणि थंडीसाठी स्वेटर आणि पावसासाठी छत्री. डोंगरदऱ्यातून वाहणारं पाणी मनाला शांत करून जात होतं. माझ्यासोबत आमच्या शेजारचे बाबाही शेळ्या चारत होते. शेळ्या चरत असतात आणि आमचा खंडू त्याला पहारा देत असतो.
सगळीकडे हिरवीगार झाडी आणि त्यात चरणाऱ्या शेळ्या आणि जो समोर डोंगर दिसतोय त्या डोंगराचं नाव आहे पंधारा. इथं या शेतात खुरसणी पेरलेली आहे. ही छोटीशी पानं जरा काळजी घेतली तर मस्त उगवते. घरात तिची भाजीही होते. अगदी साधी पण मनात घर करणारी चव. आणि समोर बघितलं तर त्या डोंगराच्या कुशीतून एक धबधबा वाहतोय. ही बघा, इथे एक रानभाजी आहे. कसलं सुंदर फुल आलंय तिला. तुमच्या इकडं या रानभाजीला काय बोलतात हे कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, या ठिकाणी भाताचं रोप शेतात लावलं आहे. आताच उगवलं आहे. अजून ते खूप लहान आहे. 8 दिवसांनी अवनीला येईल. पण काही ठिकाणी लवकर पाऊस झाल्यामुळे अवनीसुद्धा सुरू झाली आहे. शेळ्या निवांत चरत होत्या. हवा एकदम शांत होती. आकाशही मोकळं होतं. मी फक्त त्यांच्या मागे चालत होतो, तेही काही न बोलता. अचानक थोडा वारा उठला आणि बघता बघता पाऊस सुरू झाला. मीही लगेच छत्री उघडली आणि थांबलो जरा बाजूला. शेळ्याही थोडं इकडे तिकडे बघतच होत्या, पण मग सगळ्याच झाडाच्या कुरबुडात जाऊन थांबल्या. जणू काही त्यांना माहीतच होतं कुठे थांबायचं, कुठं निवारा मिळतोय. पाऊस हलकासा चालूच होता आणि त्या शांतपणे उभ्या राहून चरत होत्या. थोड्या वेळाने पाऊस थांबला, धुकं बाजूला झालं आणि सगळंच आकाश एकदम मोकळं वाटायला लागलं. मी थोडं पुढे गेलो कड्याच्या बाजूला आणि समोर जे दिसलं त्यावर नजर थांबलीच. धबधबा अगदी डोंगरातून खाली उतरतोय आणि त्याच खाली दऱ्यामधलं गावाची शेतं, लहानसं पण एकदम हिरवेगार. धबधबा, दरी, नजारे सगळं पाहून झालं. मग शेवटी शेळ्यांना थोडा बांबूचा पाला खायला घेऊन गेलो. त्या निवांत चरत होत्या आणि मी फक्त तसाच बसून बघत होतो. शेळ्या घरी नेताना वाटलं, दिवसभर चार्टवर डोळे लावतो, पण इथं नजर डोंगरावर आणि मन शांत. शेअर मार्केट टेन्शन देतं, पण या मातीवर थोडं चाललं की सगळं विसरायला होतं. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.